लातूरकरांनो, 4000 स्क्वेअर फुटाचा दक्षिणमुखी प्लॉट विकणे आहे. बार्शी रोड पासून फक्त 300 मीटर अंतरावर गोकुळधाम कॉलनीमध्ये. फ्रंट 80 फूट आणि 50 फूटची डेप्थ आहे. आजूबाजूला विकसित होत असलेला रेसिडेन्शियल परिसर असून सर्व सुविधा उपलब्ध आहेत. हा प्लॉट बेस्ट आहे इन्व्हेस्टमेंट पर्पजसाठी आणि लगेच घर बांधून राहण्यासाठी. Latur real estate ग्रुपमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये या प्लॉटची संपूर्ण माहिती म्हणजे प्लॉटची किंमत, लोकेशन आणि अधिक माहिती जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलच्या आयकॉनवर क्लिक करा आणि आपल्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा, ज्यामुळे लातूरमधील विक्रीसाठी असलेल्या प्रॉपर्टींची माहिती सर्वात आधी आपल्याला मिळेल. जर तुम्हाला तुमच्या कोणत्याही प्रॉपर्टी, जमीन, घर किंवा दुकानाची जाहिरात करायची असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. सर्वप्रथम या प्लॉटचं लोकेशन पाहू. हा प्लॉट आहे बार्शी रोड पासून फक्त 300 मीटर अंतरावर. कलेक्टर ऑफिस, 5 नंबर चौक आणि हरंगुळ रेल्वे स्टेशन हे सगळं फक्त 2 किलोमीटर अंतरावर आहे. या परिसरात बाजारपेठ, दैनंदिन सुविधा, शाळा, हॉस्पिटल्स हे सर्व सहज उपलब्ध आहे. तुम्ही जेव्हा बार्शी रोड वरून याल तेव्हा तुम्हाला सर्वप्रथम गोकुळधाम कॉलनीचा बोर्ड दिसेल. त्या बोर्डातून सरळ आत गेल्यावर दुसऱ्या लेफ्टला आत जावा आणि तुम्हाला समोर लगेचच हा प्लॉट दिसेल. आता प्लॉटच्या साईज आणि डिटेल बद्दल बोलूया. या प्लॉटचा एकूण क्षेत्रफळ आहे 4000 चौरस फूट. फ्रंट आहे 80 फुटांचा आणि डीप म्हणजे मागचा भाग आहे 50 फुटांचा. हा प्लॉट दक्षिणमुखी आहे आणि त्याला लागून 20 फुटांचा रस्ता आहे. या प्लॉटचा प्लॉट नंबर आहे 74 आणि 75 आणि गट नंबर आहे 106. कागदपत्रांबद्दल बोलायचं झालं तर हा प्लॉट गुंठेवारी क्लिअर टायटलमध्ये आहे, म्हणजे मालकी हक्क अगदी स्पष्ट आणि क्लिअर आहे. जर तुम्हाला फुल 4000 स्क्वेअर फूट घ्यायचा नसेल तर या प्लॉटमधून 40 बाय 50 साईजचे छोटे प्लॉट्स घेण्याची देखील सुविधा उपलब्ध आहे. म्हणजे तुमच्या बजेट आणि गरजेनुसार तुम्ही प्लॉट साईज निवडू शकता. आजूबाजूचा परिसर सध्या रेसिडेन्शियल डेव्हलपमेंटमध्ये आहे. इथे आधीपासूनच वस्ती सुरू झाली आहे आणि नवे घरे बांधली जात आहेत. पाणी, लाईट आणि रस्त्याची सुविधा येथे आधीच उपलब्ध आहे. त्यामुळे तुम्ही इन्व्हेस्टमेंटसाठी प्लॉट घ्या किंवा लगेच घर बांधण्यासाठी घ्या, हा प्लॉट दोन्ही दृष्टीने परफेक्ट आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा प्लॉट आवडला असेल आणि अजून माहिती हवी असेल तर प्रॉपर्टी मालकाचं नाव, नंबर, किंमत आणि गुगल लाईव्ह लोकेशन आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आपल्या फेसबुक पेजलाही फॉलो करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला अशी अजून कुठल्या लोकेशनवरची प्रॉपर्टी हवी. आम्ही येत आहोत अशीच नवीन प्रॉपर्टी ऑप्शन्स घेऊन. धन्यवाद.